नाशिकमध्ये एका आरोपीने पोलिसांच्या तावडीतून नाट्यमय पद्धतीनं सुटका केली. फिल्मी शैलीत त्याने पोलिसांना चकमा देत पळ काढला. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. ही घटना मंगळवारी संध्याकाळी नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्याबाहेर घडली. आरोपीचे नाव क्रिश शिंदे असून त्याला जीवघेण्या हल्ल्याच्या प्रकरणात पोलिसांनी अटक केली होती. कोर्टातून पोलीस ठाण्याकडे परतताना तो सरकारी वाहनातून उतरून पळून गेला. सांगितले जात आहे की त्याच्या एका साथीदाराने त्याला पलायनात मदत केली. आरोपी पळताच भद्रकाली पोलीस ठाण्यात खळबळ उडाली. सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये दिसते की पोलीस ठाण्याबाहेर एक युवक दुचाकीवर उभा आहे. तेवढ्यात आरोपी क्रिश धावत येतो आणि थेट दुचाकीवर उडी मारून बसतो. त्याच्या मागे चार पोलीस धावत असतात आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात. त्याच दरम्यान एक पोलीस कर्मचारी रस्त्यावर पडतो, पण क्रिश दुचाकीवर बसून वेगाने पळून जातो. भद्रकाली पोलिसांनी रात्रभर शोध घेतला. मात्र आता मोठी बातमी समोर आली आहे की पोलिसांनी केवळ बारा तासांच्या आत नाशिक मुंबई महामार्गावरील कसारा परिसरातून त्याला ताब्यात घेतलंय. क्रिशला पळून जाण्यास मदत करणारा साथीदारही पोलिसांच्या तावडीत सापडला आहे. या संशयिताचे नाव किरण परदेशी आहे. भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तपोवन भागात क्रिश शिंदेने एका युवकावर कोयत्याने हल्ला केला होता. या प्रकरणात त्याला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. मात्र जेव्हा पोलीस त्याला पुन्हा ठाण्यात आणत होते तेव्हा तो सरकारी वाहनातून उतरून पोलिसांना चकमा देत फरार झाला. ही संपूर्ण घटना पोलीस ठाण्याबाहेर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती, ज्यामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. भद्रकाली पोलिसांनी रात्रभर शोधमोहीम राबवली आणि अखेर कसारा घाटाजवळून आरोपी क्रिश शिंदेला अटक केली. त्याचा साथीदार किरण परदेशीलाही पोलिसांनी ताब्यात घेतला आहे.
भद्रकाली पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे नऊ एक तीन पाच भारतीय न्याय संहिता यानुसार या गुन्ह्यात आम्ही आरोपी नामे क्रिश शिंदे याला अटक केली होती. तो पोलीस कस्टडीत असताना काल दिनांक एकोणतीस तारखेला तो आमचा आमच्या डी बी पथकाच्या पथकाच्या एका अंमलदाराच्या हातातून झटका देऊन पळून गेला होता. त्याला मदत करणारा मदत करणारा किरण परदेशी याच्या गाडीवर बसून तो फरार झाला होता. त्याला आमच्या डी बीच्या पथकाचे सत्यवान पवार आणि त्यांची टीम यांनी रात्रभर पाठलाग करून, वेगवेगळ्या तांत्रिक दृष्टीचा अभ्यास करून, तसेच गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून त्याचा पाठलाग करून आज रोजी कसारा घाट कसारा घाट येथून जंगलातून त्याला ताब्यात घेतलेला आहे.
कसारा घाटातून कोणाला ताब्यात घेतले?
कसारा घाटातून क्रिश शिंदे नावाचा आरोपी जो इथून फरार झाला होता, भद्रकाली पोलीस स्टेशन इथून हाताला झटका देऊन फरार झाला होता, पळून गेला होता, त्याला ताब्यात घेतलेला आहे. आम्ही त्याला ताब्यात घेण्यासाठी त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर किरण परदेशी किरण परदेशी नावाचा ज्या जो त्याला मदत केला होता त्याला ताब्यात घेतलं होतं रात्री पहाटेच. त्याला ताब्यात घेऊन त्याच्या माध्यमातून माहिती घेऊन त्याचा पाठलाग करून आज रोजी कसारा घाटातून ताब्यात घेतलेला आहे. बारा तासाच्या आत आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे.
ओके.